वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 65व्या महापरिदिनानिमित्त समग्र देशासह संपूर्ण जगातून अभिवादन करून आदरांजली वाहिली जाते. परंतु महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांचा मतदारसंघ असलेल्या परळी शहरात आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करणारे एकही डिजिटल बॅनर पोस्टर लावण्यात न आल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी आपली नाराजी व्यक्त करत तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूया.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण निर्वाण दिन. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बहुजन उद्धारक राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी अभिवादन आणि सर्व आंबेडकरी प्रेमी परिवर्तनवादी सर्वांना सविनय जय भीम. मित्रो, आज भारतीय घटनेचे शिल्पकार राष्ट्रनिर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सबंध देशभर नव्हे जगभर आज अभिवादन केलं जातं. आजच्या दिनी दलित बहुजनांचाच नव्हे सबंध देशाचा उद्धारक यांचं आज महापरिनिर्वाण झालेलं आहे. सर्व जग बाबासाहेबांना अभिवादन करत असताना महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक न्याय विभाग ज्यांच्याकडं आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या परळीमध्ये ते सामाजिक न्याय सांभाळत असताना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन त्यांच्याकडून होत नाही. परळी शहरामध्ये त्यांच्याकडून एकही बाबासाहेब आंबेडकरांचं अभिवादनाचं डिजिटल बॅनर लागत नाही.
तद्वतच 12 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आदरणीय सामाजिक न्यायमंत्री या परळी शहरामध्ये 300 बॅनर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे लावतात, परंतु बाबासाहेबांच्या अभिवादनाचं एकही डिजिटल बॅनर त्यांना लावावंसं वाटलं नाही. यातूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जातीयवादी चेहरा या ठिकाणी समोर आलेला आहे. हे आंबेडकरी जनतेनं आणि आंबेडकरी प्रेमी लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारा एक दलित कार्यकर्ता हजारे यांना अभिवादनाचं एक पोस्टर लावलं आहे, परंतु आम्हाला असं वाटत होतं की शरदचंद्र पवार साहेबाचे 300 बॅनर लागत असताना धनंजय मुंडे साहेबांच्या वतीनं एखादं बॅनर लागायला हवं होतं. हे न लागल्यामुळं कुठंतरी आम्हाला खंत वाटते आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी जनतेनं या गोष्टीचा विचार करावा.
RHTC news network, Parli.